शिष्यांना उपदेश देत होते. त्या उपदेशामध्ये सगळं हे लिहिलेलं आहे की तुम्ही जीवन कसं जगावं, तुम्ही कशा पद्धतीने करावं, कर्म कोणते, कर्म कोणते, निष्कर्म कोणते, सुकर्म कोणते, दुष्कर्म कोणते वगैरे सगळ्या गोष्टींचं विवेचन उपदेशामध्ये केलं. त्यानंतर येते ते श्रीमद भगवद्गीता. भगवद्गीता तसं पाहता आता त्याला एक स्वतंत्र ग्रंथ म्हणून मान्यता झालेली आहे, परंतु मुळामध्ये भगवद्गीता हा काय स्वतंत्र ग्रंथ नाही. भगवद्गीता हा महाभारताचा एक भाग आहे. महाभारत कुणी लिहिलं आपण पटकन सांगतो, व्यासांनी, बरोबर आहे. परंतु इतिहास सांगतो की अशा प्रकारचे 21 व्यास होते. किती होते? 21 व्यास होते. कारण व्यास हे नाव नाहीये, तर व्यास ही उपाधी आहे. आणि त्यातल्या पराशर आणि सत्यवती यांच्यापासून जन्माला आलेल्या कृष्णद्वैपायन व्यासांनी महाभारत लिहिलंय. ते किती मोठं आहे याचा एकदा जर आपण त्या गोष्टीचा विचार करायला लागलो की एका माणसाची प्रतिभा किती दूरपर्यंत जाऊ शकते याचा विचार करायला लागला तर डोकं थक्क होऊन जातं, मन एकदम होऊन जातं, आश्चर्यचकित होऊन जातं. महाभारतामध्ये 18 पर्व आहेत. या 18 पर्वामध्ये 98 उपपर्व आहेत, 2024 अध्याय आहेत आणि 1,10,000 श्लोक आहेत. एवढं प्रचंड. याशिवाय 18 पुराणातही व्यासांचं काय आहे. म्हणूनच बऱ्याच वेळा सांगितलं तर वाचोशिष्टम जगत्त्रयम, व्यासांनी हाताळला आहे हाताळला नाही असा एकही विषय या ब्रह्मांडात नाही. म्हणून त्या तिन्ही जगामध्ये स्वर्ग, मुक्ती आणि पाताळ या तिन्ही जगातल्या सगळ्या विषयांवर व्यासांनी लिहिलंय असं म्हटलं जातं. हे जे महाभारत आहे, ह्या महाभारताच्या 18 पर्वातलं 6वं पर्व आहे भीष्म पर्व. या भीष्म पर्वामध्ये 4 उपपर्व आहेत. रणक्षेत्र महिमा, भूमी पर्व, श्रीमद भगवद्गीता पर्व आणि चौथं आहे ते भीष्म पर्व किंवा भीष्म वध पर्व. या भीष्म पर्वामध्ये 117 अध्याय आहेत, 5888 श्लोक आहेत. आणि त्यातल्या तिसऱ्या पर्वामध्ये म्हणजे अध्याय क्रमांक 25 ते 42 ही गीता आहे. या 18 अध्याय गीता आहे आणि त्यामध्ये 700 श्लोक. त्या 18 अध्यायाचं महाभारताचं फार म्हणजे सांगड आहे. महाभारताचं युद्ध चाललं 18 दिवस, गीतेमध्ये अध्याय 18 दिवस. त्यानंतर महाभारताच्या युद्धामध्ये जमा झालेलं सैन्य होतं 18 अक्षौहिणी. 11 अक्षौहिणी कौरवांकडून होतं, 7 अक्षौहिणी पांडवांकडून होतं. असा 18चा त्यांचा बराच मोठा मेळ. यामध्ये या गीतेमध्ये प्रत्यक्ष दर्शनी 4 पात्र आहेत, धृतराष्ट्र, संजय, अर्जुन आणि कृष्ण. आणि अपरोक्षपणे एक पात्र येतं ते आता यामध्ये गीताचं प्रयोजन काय आणि गीता इतर ग्रंथांपेक्षा वेगळी कशी आहे? तर पहिली गोष्ट म्हणजे गीतेमध्ये कुठलंही व्रत, कुठलीही पूजा, कुठलाही जप सांगितलेला नाही. कर्म करायला सांगितलेलं आहे, बाकी कुठल्याही प्रकारचा जप, यज्ञ, पूजा काहीही करायला सांगितलेलं. दुसरी गोष्ट, यामध्ये संपूर्ण गीता ही संवादात्मक आहे, कुठेही ती वर्णनात्मक नाही. जसं बाकी ठिकाणी एखादी कथा येते, त्या कथेच्या आधारे पुढच्या गोष्टी येतात, तसं याच्यात काही होत नाही. यामध्ये पहिल्या श्लोकापासून शेवटच्या 700वा श्लोक, यदा यदा सॉरी यत्र योगेश्वर कृष्ण हा जो 700वा श्लोक आहे तिथपर्यंत संपूर्णपणे संवाद त्याला. या सगळ्या त्याच्यामध्ये तर गीता आणि इतर ग्रंथ, इतर ग्रंथांचा जर तुम्ही विचार केला, रामायण वाल्मिकी ऋषींनी कुठं लिहिलं? त्यांच्या आश्रमात लिहिलं, शांत वेळ होती, त्यांना जसं आठवतंय तसं लिहिलंय. महाभारत प्रत्यक्ष भगवान गणपती गणेशांना बोलवून व्यासांनी ते महाभारत लिहिलंय, परंतु ते लिहिताना सुद्धा एक वेळ आहे, वेगळा वेळ. परंतु गीता लिहिली ती केव्हा? दोन्ही बाजूला 25 ला 18 अक्षौहिणी म्हणजे जो 25 लाखाचं सैन्य उभं आहे, संपूर्णपणे मोकळं मैदान आहे, हजारो घोडे आहेत, हत्ती आहेत, रथ आहेत, माणसं आहेत, या सगळ्यांच्या धावण्यानं पळण्यानं उडणारी धूळ आहे, शांतता नाही आहे, त्या रणभैरी वाजताय, शंख वाजताय. अशा परिस्थितीमध्ये ती गीता सांगितली गेलेली. वेळ पहा आणि कशा प्रसंगात सांगितली गेलेली, कशा पद्धतीने सांगितली. कोणाला सांगितली आहे? अर्जुनाला. अर्जुन की ज्याच्या गांडीव धनुष्यानं त्यांनी त्या काळच्या जवळजवळ सगळ्या क्षत्रियांना पराजित केलेले अशा एका महापराक्रमी अशा योद्ध्याला ती गीता सांगितली. एक फार सुंदर कथा येते, त्या कथेची सांगड बघा कशी घातली गेली.
एक वानर होता, त्या वानराचं नाव आहे वृक्षराज. हा वृक्षराज अतिशय ताकदवान होता आणि ताकदवान असल्यामुळे हळूहळू त्याच्या मनामध्ये जे उद्दंडता होती ती होती. ब्रह्मदेवांनी आपल्या स्वतःच्या तपासासाठी एक तपस्थली निर्माण केली होती आणि त्या तपस्थलीच्या जवळ एक सरोवर होतं. तर त्या ठिकाणी कोणी येऊन त्रास देऊ नये आणि कोणी येऊन तिथं हे करू नये म्हणून त्या ब्रह्मदेवाने एक घोषणा करून ठेवली होती की या सरोवरामध्ये जर येऊन कुण्या पुरुषानं स्नान केलं तर त्याची स्त्री होईल. हे ऐकल्यानंतर देखील वृक्षराजाला तिथं जाऊन त्रास द्यायची इच्छा झाली. त्यानंतर त्याला त्याच्या जवळ जे मित्र होते त्याने सांगितलं, पण तरी त्यांनी न ऐकता तो गेला आणि त्या ठिकाणी त्यांनी स्नान केलं. स्नान करून तो जसा बाहेर आला तसं त्याचं एका अतिशय सुंदर स्त्रीमध्ये रूपांतर. आता स्त्रीमध्ये रूपांतर झाल्यानंतर ती बोलती स्त्री आणि त्याच वेळी आकाशातून इंद्र जात होते. इंद्राचा स्वभाव आपल्याला माहितीच आहे, त्याप्रमाणे त्या स्त्रीवर भाळले आणि त्यापासून तिला एक मुलगा झाला. मुळात तो वानर असल्यामुळे मुलगाही वानर झाला. काही दिवस गेले, आता सूर्यदेवाने तिला पाहिलं आणि सूर्यदेवापासून सुद्धा एक मुलगा झाला. हे दोघं कोण आहेत? इंद्रापासून झाला तो वाली आणि सूर्यापासून झाला तो सुग्रीव. पुढची कथा तुम्हाला सगळी माहिती आहे. वालीनं सुग्रीवाला हे करून त्याचं राज्य हिसकावून घेतलं, त्याला बाहेर काढलं. मग रामाच्या मदतीने वालीचा वध झाला. रामाने वालीच्या समोर न येता झाडाच्या आडून त्याला बाण मारला आणि त्याला मारलं. त्याचं कारण असं होतं की वालीला एक वर मिळालेला होता की जो कोणी तुला युद्धाला समोर येईल तेव्हा जेव्हा तू त्याचे युद्ध करशील तेव्हा त्याची अर्धी शक्ती तुला मिळेल, म्हणून त्याला कोणी पराजित करू शकत नव्हतं. ज्या रावणाने सगळ्या देवांना आणि 9 ग्रहांना आपल्या ताब्यात ठेवलं होतं त्या रावणाला आपल्या काखेत मारून तो तिन्ही खंडामध्ये फिरून आला होता वाली, इतका तो पराक्रमी होता. आणि अशा वालीला जेव्हा मारलं, तो जेव्हा मरणासन्न अवस्थेत पडला तेव्हा राम समोर आले. राम समोर आल्यानंतर रामाने त्याला विचारलं की हे रामा, तुझं माझं काही वैर नव्हतं, मी तुला याच्या आधी कधी त्रास दिला नव्हता, तरी तू झाडाच्या आडून कपट करून मला मारलंस, त्याचं काय कारण? तर त्याने सांगितलं की मी अयोध्येचा रहिवासी आहे. रामाने सांगितलं मी अयोध्येचा रहिवासी आहे. अयोध्येचा रहिवासी असल्या कारणानं न्याय करणं हा माझं काम आहे.
तू तुझ्या भावाचं राज्य हिसकावून घेऊन त्याच्या पत्नीला त्रास दिलाय, त्यामुळे तुला शिक्षा करणं आवश्यक आहे. आणि जेव्हा शिक्षा करायची असते तेव्हा युद्धाला ललकारण्याची काही गरज नसते, शिक्षा शिक्षाच असते. त्यासाठी कुठल्याही प्रकारचे नियम आणि काही नाही, त्यामुळे मी तुला मार. परंतु हे होत असताना वालीला रामाचं भगवान रूप जे दिसलं समोर, आणि म्हणून मरणासन्न पडलेल्या त्या वालीनं आपल्या मुलाला अंगदाला बोलून त्याचा हात रामाच्या हातात दिलाय. ज्याने आपल्याला मारलंय त्याच्या हातामध्ये आपल्या मुलाचा हात तू देतोय. आणि नंतर त्याला सांगितलं की हे प्रभू, मी तुमचं रूप ओळखलंय, मला तुमच्याकडून खरं तर ज्ञान घ्यायचं होतं, परंतु माझ्या या उद्दंडपणामुळे मी केलेल्या पापामुळं मला तुमच्याकडून ज्ञान घेता आलं नाही, पण तुम्ही मला आशीर्वाद द्या की तुम्ही मला ज्ञान द्या. प्रभू रामाने त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि सांगितलं, योग्य वेळ येताच मी तुला ते ज्ञान देईन. आणि हेच वाली आणि सुग्रीव द्वापार युगामध्ये अर्जुन आणि कर्ण म्हणून जन्म. इंद्राचा पुत्र अर्जुन, सूर्याचा पुत्र कर्ण, आणि म्हणून इतक्या जवळ बसून अर्जुनाला कृष्णाने गीतेचं ज्ञान दिलंय. कारण त्यांनी त्याला मागच्या जन्मामध्ये, मागच्या त्या काळामध्ये कधी त्याला प्रॉमिस केलेलं आहे, कधी त्याला वचन दिलेलं आहे की मी तुला जवळ बसून ते ज्ञान देईन. म्हणून त्या ठिकाणी त्या गीतेचं ज्ञानाचा तो संबंध आहे. आणि फार सुंदर कथा, सुंदर गोष्टी त्याच्यातून आपल्याला मिळतात. आता गीतेचं प्रयोजन काय? गीता ही केवळ कृष्णाने अर्जुनासाठी सांगितली आणि कृष्णाने फक्त पहिल्यांदा अर्जुनाच सांगितली नाही. स्वतः गीतेतच भगवान सांगतात की हजारो वर्षापूर्वी हीच गोष्ट मी कोणाला सांगितली? सूर्याला सांगितलेली आहे. त्यामुळं गीता ही पहिल्यांदा अर्जुनाला सांगितलेली नाही, त्याच्या आधीही गीता सांगितली गेलेली आहे, तिच्या आधी हे तत्वज्ञान सांगितलं गेलेलं आहे. परंतु त्यावेळी ते सांगायची गरज का पडली आणि आज आपल्याला ती अजूनही का उपयोगी आहे हे समजून घेण्यासाठी ते आवश्यक आहे की गीता ही अर्जुनाला जरी सांगितलेली असली तरी ती सर्वकालिक आहे, सर्वांसाठी आहे, सार्वभौमिक आहे, सर्वांसाठी त्याचं महत्व आहे. आता महत्व काय? की